Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
त्याचा इतका पंचनामा तुम्ही लोकांनी चालवलेला आहे. मला माझं स्वतःचं मत मांडण्याचा अधिकारच इथं ठेवलेला नाहीये. मनात येतं ते मी बोलून जातो, परंतु त्याच्या संदर्भात इतकी त्याची चिरफाड करण्याचं काही कारण नाही.
रक्षाबंधन जवळ आहे, सुप्रिया सुळे त्या दिवशी जळगावला असणार आहेत, तर रक्षाबंधन तुम्ही साजरं करणार?
मी याच्याबद्दल मागच तुम्हाला सांगितलं की माझा महाराष्ट्राचा दौरा चाललेला आहे. त्या दौऱ्यामध्ये मी ज्या शहरात असेल त्या शहरामध्ये माझ्या जेवढ्या बहिणी असतील तिथं त्यांना भेटायला जाण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तिथं जर सुप्रिया असेल तर तिलाही भेटायला जाणार.
माध्यमांशी संवाद साधताना
रक्षा रक्षाबंधन करून घ्यायला
दादा दादा माध्यमांशी संवाद साधताना तुम्ही म्हणालात की सुनेत्रा वहिनींना जे तिकीट दिलं अं, तर त्या तिथं सुप्रियाच्या विरोधात नाही थांबायला पाहिजे होतं.
नाही. आता एकदा मी सांगितलं ना, त्याचा इतका पंचनामा तुम्ही लोकांनी चालवलेला आहे. मला माझं स्वतःचं मत मांडण्याचा अधिकारच इथं ठेवलेला नाहीये. माझ्या तुम्ही सगळे मला गेले कित्येक वर्ष ओळखता, त्या मुली वगैरे तर आत्ता आल्यात, परंतु बाकीचे अनेक वर्ष ओळखतात. त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी कुणाच्या सांग्या वांग्यावरून बोलणार नाही. मी इथं येताना काय बोलायचं ते ठरवून येत नाही. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देणं, मुलाखत घेत असणाऱ्याला प्रश्नाला उत्तर देणं हा माझा स्थायी भाव आहे, तो माझा स्वभाव आहे. परंतु त्याच्यातनं पण काहीतरी आता अजित पवारांना सहानुभूती मिळव, अरे मला कशाची सहानुभूती मिळवायची? मला ह्या महाराष्ट्रातल्या जनतेने आणि बारामतीकरांनी, पुणे जिल्ह्यांनी, पुणे शहरांनी, पिंपरी चिंचवडनी भरभरून दिलेला आहे. त्याच्यामुळं माझा जो काही मनात येतं ते मी बोलून जातो, परंतु त्याच्या संदर्भात इतकी त्याची चिरफाड करण्याचं काही कारण नाही. तो अधिकार संविधानाने मला दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा वापर तुम्हालाही करण्याचा अधिकार आहे, मलाही करण्याचा अधिकार आहे.